नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी अतिशय चविष्ट, खूप खमंग आणि खुसखुशीत अशा ज्वारीच्या पुऱ्या आणि त्याबरोबर खायला लसूण चटणीची रेसिपी. खूप मस्त असं कॉम्बिनेशन आहे. चला तर बघूयात आता याची कृती. सर्वप्रथम एक वाटण करून घेऊ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे चवीनुसार हिरवी मिरची, 15 ते 16 लसूण पाकळ्या, 1 टेबलस्पून धणे, 1 टीस्पून जिरे घेऊया आणि मिक्सरला ह्याचं वाटण वाटून घेऊ. हे बघा, या प्रकारे पाणी न घालता ओबडधोबडच मी याचं वाटण तयार करून घेतलं. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 1.5 वाटी ज्वारीचं पीठ, पाव वाटी तांदळाचं पीठ, पाव वाटी बेसन घालणार आहे आणि पाव वाटीच गव्हाचं पीठ घालणार आहे. ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ या दोन्ही पीठांना बाइंडिंग जरा कमी असतं, त्यामुळे बाइंडिंगसाठी आपण इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. यामध्ये वाटण घालूया. साधारण 1.5 टेबलस्पून पांढरे तीळ, चवीनुसार लाल तिखट. आपण हिरवी मिरची घातली आहे पण थोडंसं लाल तिखट देखील घाला, ह्याची चव खूप मस्त येते. हळद घालूया, पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून ओवा घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालूया, पाव कप कोथिंबीर. तुम्हाला जर प्रवासामध्ये नेण्यासाठी जास्त दिवसासाठी या पुऱ्या टिकवायच्या असतील तर कोथिंबीर कमी घाला किंवा नाही घातली तरी चालेल. आपण यामध्ये धणे घातलेलेच आहेत. कोथिंबीरमुळे पुऱ्या एखाद्या वेळी लवकर खराब होऊ शकतात. 1 टेबलस्पून तेल घालणार आहे. हे थंडच नॉर्मल टेम्परेचरचं तेल आहे. 2 टेबलस्पून दही. आता आपण हे मिक्स करून घेऊ. दह्यामुळे ह्या पुऱ्या अधिक खुसखुशीत होतात आणि चव देखील वाढते, त्यामुळे थोडंसं दही घाला. आता आवश्यकतेनुसार कोमट पाणी घालू. हाताला सोसवेल एवढं कोमट पाणी घालायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. घट्ट पीठ मळा.
ज्वारीचं पीठ हे ढिसर असतं, त्यामुळे नेहमी कोमट पाण्याने हे पुरीचं पीठ भिजवा, म्हणजे पुऱ्या लाटायला सोपं होईल. हे बघा, पीठ मस्त मळून झालं आहे. ह्याच प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवा, थोडं घट्टसर हे पीठ मळा. आता ह्या पिठाच्या ज्या पुऱ्या आहेत त्या आपल्याला लगेचच लाटायला घ्यायच्या आहे. ज्वारीचं पिठाला काही वेळानंतर पाणी सुटतं, त्यामुळे हे खूप वेळासाठी भिजवून ठेवू नका. गोळा भिजवल्यानंतर पुऱ्या लगेच लाटायला घ्या. आता आवश्यकतेनुसार पिठाचा गोळा घेऊया. हातावर या प्रकारे घोळवून घेऊ. थोडासा तेलाचा हात लावूया. पुऱ्या नेहमी करता तेलाचा हात लावून लाटाव्या, पिठाचा उपयोग करू नये. किंवा तुम्हाला जर ही पुरी लाटायला त्रासदायक होत असेल तर तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या कागदावर वड्यांप्रमाणे देखील हे थापून घेऊ शकता, कारण हे पीठ ढिसर असतं, त्यामुळे हे लाटायला थोडा त्रास होतो. हे बघा, या प्रकारे पुरी लाटून घ्या, किंचित जाडसर ठेवा. हे बघा, याचा थिकनेस थोडी जाडसरच मी ही ठेवली आहे. अजून एक पुरी लाटून घेऊया. आपण ज्या कणकेच्या पुऱ्या करतो त्यापेक्षा ह्या पुऱ्या किंचित जाडसर ठेवाव्या. तुम्ही हातावर ह्याचे ह्या प्रकारे वडे देखील करून घेऊ शकता. बघा, ह्या प्रकारे तेलाचा हात लावून लाटून घ्या. पुऱ्या तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये पुरी घालूया. मध्यम ते मंद गॅसवर आपल्याला ह्या पुऱ्या छान खरपूस तळायच्या आहे. हे बघा, या प्रकारे तेलामध्ये वर आल्यानंतर झाऱ्याच्या सहाय्याने खाली ढकला. बघा, ही पुरी किती मस्त फुगली. ज्वारीच्या पिठाच्या ज्या पुऱ्या आहे ह्या लाटून ठेवू नका, म्हणजे एक दोन लाटली की लगेचच तळायला घ्या. गव्हाच्या पिठाप्रमाणे लाटून ठेवली तर याला पाणी सुटतं आणि पुरी तुटते, त्यामुळे लगेच लाटा आणि लगेच तळायला घ्या. पुरी लाटताना किंचित जाडसर ठेवा, म्हणजे मस्त फुगतील. हे बघा, पुरी तळून झाली. तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल किती छान खुसखुशीत ही झाली आहे. आपण आता ही काढून घेऊया. अजून एक पुरी तळून दाखवते.
काही काहींना अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या आवडतात आणि काही जणांना अगदी कुरकुरीत अशा पुऱ्या आवडतात. मग तुम्हाला जर कुरकुरीत पुऱ्या आवडत असतील तर पुरी लाटून झाल्यानंतर फोर्कच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने याला थोडे छिद्र करून घ्या, म्हणजे पुरी फुगणार नाही आणि ती अधिक जास्त कुरकुरीत तळल्या जाईल. फुगल्यामुळे पुरीमध्ये वाफ कोंडल्या जाते आणि मग ती पुरी एवढी कुरकुरीत होत नाही. खुसखुशीत ह्या फुगलेल्या पुऱ्या होतात आणि न फुगलेल्या पुऱ्या ह्या कुरकुरीत होतात. तुम्हाला आवडतील तशा तुम्ही ह्या पुऱ्या तळू शकता. हे बघा, आमच्याकडे माझ्या मुलांना अशा टम्म फुगलेल्या ह्या पुऱ्या आवडतात, त्यामुळे मी याला छिद्र करणार नाही, डायरेक्ट अशाच तळत आहे. पुरी अगदी खरपूस तळून झाली. आता आपण ही काढून घेऊया. अतिशय खमंग आणि खुसखुशीत अशा ज्वारीच्या पुऱ्या तयार आहे. हे बघा किती मस्त ह्या पुऱ्या झाल्या आहे. तुम्हाला मी एक पुरी फोडून दाखवते. आतमध्ये देखील बघा, अजिबात तेलकट नाही आणि खूप खुसखुशीत अशा ह्या झाल्या आहेत. ज्वारीच्या पुऱ्या कोरड्या डब्यामध्ये ठेवा, 5 ते 6 दिवस देखील खराब होत नाही. तुम्ही प्रवासामध्ये नेण्यासाठी हे करू शकता. चटणी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे पाव वाटी शेंगदाणे. मंद गॅसवर हे शेंगदाणे आपण मस्त खरपूस भाजून घेऊ. चटणीची चव हे शेंगदाणे खोबरं तुम्ही कशा प्रकारे भाजता त्यावर देखील अवलंबून असते. मोठ्या गॅसवर भरभर भाजले की त्याला चटके लागतात आणि जळकट करपट चटणी लागते. त्यामुळे मंद गॅसवर छान खरपूस होईपर्यंत आपल्याला हे भाजायचे आहे आणि याला चटके लागता कामा नये. शेंगदाणे खमंग भाजून झाले. आता आपण हे ताटामध्ये काढून थंड करून घेऊ आणि याची साल काढून घेऊया. त्यानंतर पॅनमध्ये 1 वाटी सुका खोबऱ्याचे काप आपल्याला घ्यायचे आहे. हे काप आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी फक्त थोडे परतून घ्यायचे आहे. सुकं खोबरं आपल्याला खूप भाजायचं नाही, फक्त यातील मॉइश्चर निघून जाईल आणि हे अगदी हलकंसं तांबूस होईल एवढंच भाजायचं आहे. तुम्ही बघू शकता हे खोबऱ्याचा रंग अगदी हलकासा बदलला आहे. आता आपण गॅस बंद करू. खूप आपल्याला हे भाजायचं नाही आणि ह्या गरम तव्यावरच या गरम खोबऱ्यामध्ये आपल्याला चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. चटणीसाठी जेव्हा मिरच्या नसतील तेव्हा ह्या प्रकारे तिखटाची चटणी पण खूप छान होते. कलरसाठी बॅडगीचं तिखट घालणार आहे 1 टेबलस्पून.
गॅसची फ्लेम बंद आहे, फक्त गरम तव्यावरच आपल्याला हे परतायचं आहे. तुम्ही जर गॅस चालू असताना तिखट परतलं तर खूप ठसका होईल आणि तिखट लगेच करपून जाईल. तव्याच्या उष्णतेमुळे हे तिखट व्यवस्थित भाजलं जातं, कच्चं राहत नाही. झालंय हे भाजून. तिखट भाजल्याचा खमंग सुगंध येतो आहे. आता आपण हे काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेलं सुकं खोबरं आणि तिखट काढायचं आहे. बॅडगीचं तिखट वापरल्यामुळे ह्याला रंग पण खूप छान येतो आणि चटणी अगदी तिखट जाळ देखील होत नाही. सर्वप्रथम आपण हे थोडं बारीक करून घेऊ. खोबऱ्याचे काप जाड असल्यामुळे हे बारीक व्हायला जरा वेळ लागतो. तुम्ही बघू शकता हे सुकं खोबरं असं मी या प्रकारे बारीक करून घेतलं आहे. आता यामध्ये भाजून साल काढलेले शेंगदाणे घालूया. पाव कप लसूण पाकळ्या मी खलबत्त्यामध्ये अशा ठेचून घातल्या आहे. लसूण हा नेहमी ठेचून घाला. लसूण पाकळ्या ह्या खोबऱ्यासोबत नीट बारीक होत नाही आणि लसणाचे कण कण चटणीमध्ये राहतात, त्यामुळे खलबत्त्यामध्ये नेहमी करता असा ठेचून घाला. ठेचलेला लसूण पाव कप नाही, पाव कप लसूण पाकळ्या आहेत ज्या मी ठेचून घेतल्या आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि आता हे व्यवस्थित आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. चटणी वाटून झाली. तुम्ही बघू शकता किती सुरेख रंग याला आला आहे. आता आपण ही काढून घेऊया. सध्या गरम असताना ही चटणी थोडी ओलसर वाटते आहे, पण जरा वेळानंतर, जरा गार झाल्यानंतर ही छान सुटसुटीत होते, मोकळी होते. अतिशय चविष्ट अशी लसूण चटणी तयार आहे. ही चटणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर कोरड्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवा. तसं तर चटणी 1 ते 1.5 महिना देखील सहज टिकते, पण शक्यतो ह्या कुठल्याही तेलबियांच्या ज्या चटण्या आहे ह्या कमी प्रमाणात बनवाव्या आणि 8 ते 15 दिवसात संपवाव्या, म्हणजे ह्याची चव अगदी टिकून राहते.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.